सरलागिरी, मुंबई. न्यावयाला गजानन बाबाची, मला न्यावयाला गजानन बाबाची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. मला न्यावयाला गजानन बाबाची, मला न्यावयाला गजानन बाबाची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. गाडीत बैसोनी शेगावी मी गेले, गाडीत बैसोनी शेगावी मी गेले, गुरु माऊलीच्या जवळी बैसले, गुरु माऊलीच्या जवळी बैसले, भ्रांती उठविली ए अबोल मनाची, भ्रांती उठविली आणि अबोल मनाची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. मला न्यावयाला गजानन बाबाची, मला न्यावयाला गजानन बाबाची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी आली, गाडी घुंगराची. वैराग्य बांगडी भरली माझ्या हाता, निर्मळ पाण्याने धुतला माझा माथा. वैराग्य बांगडी भरली माझ्या हाता, निर्मळ पाण्याने धुतला माझा माथा. मोकळीक केली याने अबोल मनाची, मोकळीक केली याने अबोल मनाची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, घुंगराची आली, गाडी घुंगराची. मला न्यावयाला गजानन बाबाची, मला न्यावयाला गजानन बाबाची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. सद्भावाने नेसूनी पातळ गढूळ मन हे केले निर्मळ, चोळी शिवली याने मला सद्गुरु कृपेची, चोळी शिवली याने मला सद्गुरु कृपेची, गाडी घुंगराची आली, आची गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. मला न्यावयाला गजानन बाबाची, मला न्यावयाला गजानन बाबाची, गाडी घुंगराची आली.
आची गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. दृढ निश्चयाच्या बैसोनी पाठी, सद्गुरु कृपेचे जेवण जेवले ताटी. ओटी भरली आणि माझी खना नारळाची, ओटी भरली आणि माझी खना नारळाची. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी जी. मला न्यावयाला गजानन बाबाची, मला न्यावयाला गजानन बाबाची. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगरा, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. ऐशी बोडवण गुरुने हो केली, ऐशी बोडवण गुरुने हो केली. माझ्या मनाची भ्रांती हो झाली, माझ्या मनाची भ्रांती हो झाली. वाट दाखविली आणि मोक्ष पदाची, वाट दाखविली आणि मोक्ष पदाची. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगरा. मला न्यावयाला गजानन बाबाची, मला न्यावयाला गजानन बाबाची. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगरा. गजानन महाराज की जय.